आज यावल नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 याच्या संदर्भामध्ये उमेदवारांचे छाननी अर्ज आज या ठिकाणी चेक केले जाणार होते आणि छाननी झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्या यावल नगरपालिकेच्या महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या उमेदवार सौ छायाताई अतुल पाटील यांच्यावरती आणि प्रभाग क्रमांक 11 ब मधून माझ्यावरती, त्याचबरोबर आमच्या 11 अच्या उमेदवार सौ सुरेखाताई शरद कोडी या तिघं लोकांवरती त्या ठिकाणी आक्षेप घेऊन हरकत घेण्यात आली होती. त्या हरकतीच्या अंती या ठिकाणी हरकत झाल्याच्यानंतर सुनावणी पार पडली. आमचे ज्यांनी आमच्यावरती हरकती घेतल्या होत्या त्यांनी या ठिकाणी वकिलाच्या मार्फत त्यांचं म्हणणं या ठिकाणी मांडलं. आम्ही देखील आमचं म्हणणं या ठिकाणी, मी तर माझं म्हणणं स्वतः सौ छाया पाटील आणि माझ्या केसमध्ये तर मी माझं म्हणणं स्वतः त्या ठिकाणी आर्ग्युमेंट केलं. माझं म्हणणं मी त्या ठिकाणी लेखी प्रमाणात सादर केलं. साधारणपणे हा सगळा हरकतीच्या संदर्भामधला मुद्दा 3 वाजेपर्यंत त्या ठिकाणी सुनावणी झाल्याच्या नंतर आता 6:15 वाजता या ठिकाणी मान्य निवडणूक अधिकारी यावलच्या तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांनी या ठिकाणी निकाल दिलेला आहे. खरं म्हणजे कुठल्याही प्रकारच्या हरकतीमध्ये कुठल्याही प्रकारचा दम नव्हता, परंतु यावलची नगरपालिका आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिंकते. यावलची नगरपालिकेची निवडणूक यावलच्या जनतेने हातामध्ये घेतलेली आहे आणि म्हणून ही निवडणूक आता आम्ही जिंकणार आहे म्हणून विरोधकांना या ठिकाणी पोटशूळ उठला आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आमचं पॅनल आणि पॅनलच्या प्रमुख उमेदवार नगराध्यक्षाच्या आणि पॅनलमधला मी दुसरा प्रमुख कार्यकर्ता ओबीसीमधून मी जो उभा आहे या लोकांना त्या ठिकाणी अनर्ह करायचा आणि उभं राहण्यास तुम्ही पात्र नाही अशा प्रकारची भूमिका विरोधकांनी त्या ठिकाणी घेतली. सौ सुरेखाताईच्या संदर्भामध्ये देखील त्या 28 नोव्हेंबर 2019ला अपात्र झालेल्या होत्या आणि तेवढ्या कालावधीपुरतं त्या अपात्र होत्या, परंतु त्या 6 वर्षासाठी अपात्र अशा प्रकारचं त्यांच्यावरती त्या ठिकाणी हरकत घेण्यात आली. परंतु सुप्रीम कोर्टाच्या सायटेशननुसार आमच्या वकिलांनी त्या ठिकाणी सुरेखाताईंची बाजू मांडली आणि त्याच्यामध्ये तो अर्ज देखील विरोधकांनी जो वादींनी त्या ठिकाणी ज्या आमच्या तिघांच्या विरोधामध्ये जो अर्ज सादर केलेला होता तो माननीय निवडणूक अधिकाऱ्यांनी या ठिकाणी फेटाळून लावला. खरं म्हणजे मी निवडणूक अधिकाऱ्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करेल, कारण सुनावणी झाल्याच्या नंतर 3-3.5 तास या ठिकाणी निकाल येत नाही आहे म्हणून कार्यकर्ते या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा करत होते की कुठला कोणावर काही दबाव येतो का, परंतु राम प्रभू शास्त्री यांच्या निर्णय देण्याच्या मानाने या ठिकाणी तहसीलदाराने मेरिटवरती निर्णय दिलेला आहे म्हणून आम्ही त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचे देखील या ठिकाणी आभार मानू आणि या ठिकाणी आमच्या विजयाचा रथ या रोखण्याचा प्रयत्न या माध्यमातून झाला. संपूर्ण यावल शहरामध्ये आज याच्याबद्दल चर्चा होते आणि अनेकांनी या 3-3.5-4 तासाच्या कालावधीमध्ये अनेकांनी आम्हाला या ठिकाणी फोन करून आमच्याबद्दल सहानुभूती या ठिकाणी व्यक्त केली, परंतु खरं म्हणजे न्याय न्याय झाला आणि निश्चितपणे यावलच्या जनतेच्या मनावरती आता या ठिकाणी महाविकास आघाडीचं या ठिकाणी लोकांनी ती निवडणूक आमच्या हातात घेतली आहे आणि निश्चितपणे मला खात्री आहे की येणाऱ्या 2 डिसेंबरच्या निवडणुकीनंतर 3 डिसेंबरला जो निकाल येईल त्याच्यामध्ये प्रचंड बहुमताने आमचं पॅनल, आमच्या नगराध्यक्षांना आम्ही सारे नगरसेवक या ठिकाणी निवडून येऊ. पहिली लढाई आम्ही या ठिकाणी जिंकलेली आहे.
आता दुसरी लढाई जनतेच्या न्यायालयात देखील आम्हीच जिंकणार. आणि विरोधकांना असं वाटत होतं की आपण निवडणूक यांच्या विरोधात हरू शकतो, म्हणून आमच्या तीन उमेदवारांवरती या ठिकाणी बालंट आणण्याचा प्रयत्न झाला, परंतु शेवटी न्याय या ठिकाणी झाला आणि कायदा हा श्रेष्ठ आहे आणि कायद्यानुसारच आम्हाला या ठिकाणी आमची उमेदवारी या ठिकाणी आज निश्चित झालेली आहे. धन्यवाद. यावलकर जनतेने आज या ठिकाणी जे अनेक फोन केले, खरं म्हणजे त्या जनतेला देखील धन्यवाद देतो. त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी आमचं मनोबल या 3-3.5 तासाच्या काळामध्ये आमचं मनोबल वाढवण्याचं काम यावल शहरातल्या तमाम नागरिकांनी या ठिकाणी केलं, म्हणून यावलच्या जनतेचे देखील आभार या ठिकाणी मानतो. आणि विरोधकांमध्ये जो उन्मत्तपणा आहे आणि एखाद्याला बिनविरोध करू, एखाद्याचा सीट त्या ठिकाणी, एखाद्याची उमेदवारी त्या ठिकाणी फेटाळून टाकायची आणि आपण बिनविरोध निवडून येऊ, हे जे त्यांनी स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न या ठिकाणी या निकालामुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. पुढे देखील आम्ही निवडणुकीमध्ये त्यांनी पाहिलेलं स्वप्न या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. आपण सारेजण पाहताय की अनेक जनता, यावल शहरातले अनेक नागरिक, तरुण, आबालवृद्ध या ठिकाणी शेकडोच्या संख्येने या ठिकाणी आले आणि या 3-4 तासामध्ये साऱ्यांनी आम्हाला या ठिकाणी संवेदना आमच्या संदर्भामध्ये सहानुभूती या ठिकाणी व्यक्त केली आणि न्यायालय तर आमच्या बाजूने होतंच, परंतु जनता देखील आमच्या बाजूने होती आणि आज हे चित्र आपण सारेजण या ठिकाणी पाहतात. धन्यवाद.